आई, काय करतेस?
कांदा चिरती.
कशाला?
अंड्याचं कालवण बनवायचे म्हणून वाटण करायचे.
कांदा चिरून झालाय, आता खोबरं चिरते. कांदा, टोमॅटो, खोबरं आणि लसूण. लसूण पण सोलून घ्यायचे. लसणाच्या 4-5 पाकळ्या सोलून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर धुवून घ्यायचे. तर ते सगळे एकत्र करून मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. अंडी शिजवून घेतलेली आहेत, आता ती सोलून घ्यायची. सगळे अंडे असे मध्ये चिरून घ्यायचे. त्यात एक चमचा तेल टाकून घेतलेले आहे आणि आता ते वाटण टाकून घ्यायचे. ते वाटण असं परतून घ्यायचं. 5-10 मिनटं असंच वाटण परतून घ्यायचे. चांगलं लाल भाजून द्यायचे आणि त्या वाटणामध्ये असं न शिजवलेलं अंड फोडून टाकायचे. आता हळद, मीठ, तिखट टाकून घ्यायचे. फोडून घेतलेलं अंड, हळद, मीठ, तिखट, मसाला सगळे पाणी टाकून घ्यायचे. कधी शिजवलेले अंडे पण टाकून घ्यायचे. पाणी आधी टाकायचं, नंतर ते अंडी टाकायचे. तर ते कालवण असं शिजून द्यायचं. तर पाहू शकता, अंड्याचं कालवण तयार आहे.